एनडीएच्या संसदीय मंडळाची आज बैठक. मोदींची एनडीए संसदीय मंडळाच्या नेतेपदी निवड होणार. एनडीएच्या सर्व घटक पक्षाचे नेते उपस्थित राहणार. मुख्यमंत्री शिंदे दिल्लीत, अजित पवार आज जाणार. मोदींच्या मंत्रिमंडळात शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणेंच्या नावाची चर्चा. एकनाथ शिंदे ठराविक मंत्रिपदासाठी आग्रही नसल्याची माहिती. दरम्यान अजित पवार एनडीए बैठकीला दिल्लीला जाणार. शपथविधीआधी अजित पवार बैठकीला जाणार. अजित पवारांसोबत प्रफुल्ल पटेल, तटकरेही जाणार असल्याची माहिती. दरम्यान ही आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर जी दृश्य पाहतोय ती अजित पवारांच्या हे झालेल्या बैठकीची दृश्य आहेत. उद्धव ठाकरेंशी संवाद साधण्याचा एनडीएचा प्रयत्न, एका केंद्रीय मंत्र्यावर सोपवली जबाबदारी. NDTV मराठीला विश्वसनीय सूत्रांची माहिती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल रात्री उशिरा भाजपच्या पक्षश्रेष्ठींच्या भेटीला. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून सरकारमधून मोकळे करण्याची पक्षाला विनंती. महाराष्ट्रातील पराभवाची कारणमीमांसा आणि राजीनाम्याची तयारी या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा. राहुल गांधींची बंगळुरूत कोर्टात हजेरी. मानहानीच्या खटल्यासाठी कोर्टात उभं राहावं लागणार. भाजपला करप्ट पार्टी म्हटल्याच्या प्रकरणात सुनावणी. भाजपचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे राज ठाकरेंच्या भेटीसाठी दाखल. राज ठाकरे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी त्यांचा उमेदवार त्यांनी दिलाय आणि त्याच संदर्भात डावखरे चर्चा करण्याची शक्यता. दरम्यान निरंजन डावखरे आज उमेदवारी अर्ज भरणार. सीबीडी बेलापूर येथील कोकण भवनमधील विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात अर्ज दाखल करणार. त्यामुळे भाजपच्या प्रमुख लोकप्रतिनिधींसह हजारो कार्यकर्ते उपस्थित राहतील. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांची पहिली प्रतिक्रिया. जिल्ह्यासह राज्यभरात महाविकास आघाडीकडून चुकीचा प्रचार करून मतदारांची दिशाभूल केली. डॉक्टर हिना गावित यांची प्रतिक्रिया. राज्याचं पावसाळी अधिवेशन पुन्हा लांबणीवर. 10 जूनला होणारं अधिवेशन 27 जूनला होणार. सुधीर मुनगंटीवारांची माहिती. लोकसभेचा निकाल, त्यानंतरच्या घडामोडी आणि विधान परिषदेची आचारसंहिता लक्षात घेत अधिवेशन लांबणीवर. पुढील 3 ते 4 दिवसात मान्सून मुंबईत दाखल होणार. सातारा, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात मान्सून पूर्व पावसाची हजेरी. यंदा मान्सून राज्यात नियोजित वेळेपेक्षा एक दिवस उशिरानं दाखल. बीडमध्ये पावसाची दमदार हजेरी. माजलगाव, परळी, नेकनूरमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस. पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागल्याचं चित्र.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर रायगडजवळ भीषण अपघात. बस आणि कंटेनरचा अपघात, एक गंभीर तर 3 जण किरकोळ जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील अनधिकृत टपरीजवळ चहा पिण्यासाठी बस चालक थांबल्यानं अपघात झाल्याची प्रत्यक्षदर्शींची माहिती. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर पोलिसांकडून 3,18,000चा अवैध दारू साठा जप्त. गुजरातला जाणारा अवैध दारू साठा जप्त, आरोपी विरोधात गुन्हा दाखल. नंदुरबार रेल्वे स्थानकावर रेल्वे गाड्यांना प्रचंड गर्दी. स्लीपरसह जनरल डबे कमी असल्यानं प्रवाशांची गर्दी. डब्यांची संख्या वाढवण्याची प्रवाशांची मागणी. वीज कंपनीच्या मान्सूनपूर्व कामांमुळे शेतकरी हैराण. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं पिकांना पाणी देण्यासाठी जनरेटरचा वापर, शेतकऱ्यांची चिंता वाढली. नंदुरबार जिल्ह्यात सोयाबीन पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांना घाई न करण्याचं आवाहन. 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करा, कृषी विभागाचं शेतकऱ्यांना आवाहन. T20 world कपमध्ये अमेरिकेकडून पाकिस्तानचा सुपर ओव्हरमध्ये धुव्वा. मराठमोळ्या सौरभ नेत्रावळकरची ऐतिहासिक कामगिरी. बारामतीनं साथ का दिली नाही हे कळलं नाही. बारामतीचा निकाल आश्चर्यकारक. आम्ही कमी पडलो म्हणून आम्ही हरलो. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांचं वक्तव्य. नव्या उमेदीनं काम करणार, जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी काम करू, चुका दुरुस्त करण्यासाठी निर्णय घेऊ, अजित पवारांचं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटाच्या आमदारांमध्ये अस्वस्थता. अजितदादांचे 12 आमदार शरद पवारांच्या संपर्कात, रोहित पवारांचा दावा. सगळे आमदार आमच्यासोबतच आहेत, आमदारांनी कोणालाही संपर्क साधला नाही, अजित पवारांचं स्पष्टीकरण. एनसीपी आमदारांनी बैठकीत भाजपविषयी नाराजी बोलून दाखवली. जनतेत मराठा आरक्षण आणि शेतकरी नाराजीचा फटका लोकसभेला बसल्याचा आमदारांचा सूर. विधानसभा निवडणुकीआधी नाराजी कमी करण्याची मागणी. 2 महिन्यानंतर राज्य मंत्रिमंडळाची बैठक. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कॅबिनेट मीटिंगला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित. शिवसेनेच्या कोणत्याही खासदाराने इंडिया आघाडीच्या नेत्यांशी संपर्कात राहू नये. मुख्यमंत्र्यांच्या सर्व खासदारांना वर्षावरील बैठकीत महत्त्वाच्या सूचना, पुढील भूमिका आणि सत्ता स्थापनेबाबत केली चर्चा. अजितदादांबरोबर माझी लढाई वैचारिक, वैयक्तिक नाही. पुण्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीदरम्यान सुप्रिया सुळेंचं सूचक वक्तव्य. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे राज ठाकरेंच्या घरी. राज ठाकरेंनी राणेंसाठी घेतली होती सभा. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींचे भाचे अभिषेक बॅनर्जी मातोश्रीवर दाखल. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर ममता बॅनर्जींकडून ठाकरेंचं अभिनंदन.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अहमदनगरमध्ये वातावरण तापलं. खासदार निलेश लंके यांचे स्वीय सहाय्यक राहुल चौधरींवर जीवघेणा हल्ला. जखमी चौधरींवर उपचार सुरू. गाडीची तोडफोड. हल्ल्याप्रकरणी 3 जण पोलिसांच्या ताब्यात. हम तो डुबेंगे सनम, आपको भी ले डुबेंगे असं फडणवीसांचं वागणं. जोपर्यंत फडणवीस भाजपला बुडवून टाकत नाही तोवर फडणवीस पक्ष सोडणार नाहीत आणि राजीनामाही देणार नाही. धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांची फडणवीसांवर घणाघाती टीका. अमरावती भाजपच्या शिष्टमंडळाने घेतली पोलीस आयुक्तांची भेट. नवनीत राणांवर आक्षेपार्ह शेरेबाजी केल्याप्रकरणी केली तक्रार. शेरेबाजी करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी. तुम्ही मर्द आहात आशिषजी, शब्दाला जागा आणि राजकारण सोडा. शिवसेना ठाकरे गटाचे कीर्तिकुमार शिंदे यांचे भाजप नेते आशिष शेलारांना पत्र. रत्नागिरी सिंधुदुर्गात निकालानंतर राजकारण तापलं. सामंत राणेंसोबत फिरले पण मतच दिसली नाहीत. विधानसभेसाठी राणे सामंतांच्या जागेवर करणार दावा, राणे बंधूंचा सामंतांना इशारा. राणेंच्या आरोपांना उदय सामंतांचं प्रत्युत्तर. मी माझ्या कामाशी प्रामाणिक, मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. सर्टिफिकेट जर घ्यायचं झालं तर देवेंद्रजींकडून घेईन, मंत्री उदय सामंतांचा पलटवार. केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा कणकवलीतील पटवर्धन चौकात जल्लोष. जल्लोषात आमदार नितेश राणेंनी पेंग्विन नाचवून शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरेंना डिवचलं. भाजपचे शहराध्यक्ष प्रवीण पोटेंनी राजीनामा परत घ्यावा, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केली मागणी. अमरावतीत चांगापूर येथे ठाकरे गटातर्फे हनुमान चालिसेचं पठण. नवनीत राणांचा पराभव झाल्यानं ठाकरे गटाने साजरा केला आनंद. सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटलांनी घेतली खरगेंची भेट. विशाल पाटलांनी दिलं काँग्रेस पक्षाला समर्थन.